Nandurbar breaking news. कार्ली फाट्याजवळ प्रहार संघटनेचा रास्ता रोको आंदोलन, पालकमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नंदुरबार तालुक्यातील कार्ली फाट्याजवळ आज मोठ्या प्रमाणावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शासनाच्या निष्क्रियतेविरोधात संतप्त होऊन प्रहार कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरत आंदोलन छेडले. या आंदोलनात दिव्यांग बांधवांसह शेतकऱ्यांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या आंदोलनाचे प्रमुख कारण म्हणजे प्रहार पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी गेल्या सहा महिन्यांपासून सुरू केलेले अन्नत्याग आंदोलन, तसेच सातबारा कोरा योजनेची अंमलबजावणी न होणे आणि जाहीरनाम्यातील विविध मागण्यांकडे शासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप. यावेळी आंदोलनकर्त्यांनी राज्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर नाराजी व्यक्त करत त्यांनी तातडीने राजीनामा द्यावा अशी जोरदार मागणी केली. मागण्या मान्य न झाल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. या आंदोलनात जिल्हाप्रमुख प्रमोद पाटील यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्या समवेत नाना चव्हाण, नाना शिंदे, शैलाताई पटेल, साहेबराव कोळी, योगेश धनगर, मंगलचंद जैन, नामदेव माळी, चंद्रकांत माळी यांच्यासह अनेक शेतकरी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रहार संघटनेच्या या आंदोलनामुळे काही काळ वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. प्रशासनाकडून मात्र अद्याप ठोस आश्वासन न मिळाल्याने संतप्त कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
आज शेतकऱ्यांच्या प्रलंबित शेतकऱ्यांचं एकंदरीत कर्जमाफीसाठी असेल, दिव्यांगांचं सहा हजार मानसिक मानधन असेल आणि पेरणी ते कापणी एम आर जी एसच्या माध्यमातून जो खर्च सरकारच्या माध्यमातून झाला पाहिजे तो असेल, अशा असंख्य सतरा मागण्या बच आदरणीय बच्चूभाऊंनी मागणी केलेल्या आहेत, तरी सरकारने मान्य करत नसल्यामुळे हा एल्गार महाराष्ट्र व्यापी चक्काजाम आंदोलनाचा एल्गार पुकारलेला आहे. जोपर्यंत सरकार कर्जमाफी देत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं सरकारकडून होत असणारे शोषण जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आंदोलनही थांबणार नाही.
जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर?
अजून पुढे शेतकरी संपावर झाल्याशिवाय राहणार नाही.
मोठं आंदोलन भाऊच्या आदेशाने मोठं आंदोलन केलं.
पुढचं आंदोलन जरी शेतक सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी शंभर टक्के आश्वासनं देऊनही झाले नाही तरी शेतकरी संपावर झाल्याशिवाय राहणार नाही आणि तेही आदरणीय लोकनायक बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली समद महाराष्ट्रातील शेतकरी हा संपावर झाल्याशिवाय जा राहणार नाही.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.